मंडळी, लोकसभा निवडणुकीपूर्वी एक मतदारसंघ कायम चर्चेत होता, तो म्हणजे पुण्यातील कसबा पेठ विधानसभा मतदारसंघ. आणि त्याला कारणही तसंच होतं. भाजपच्या आमदार मुक्ता टिळक यांचं दीर्घ आजारानं निधन झालं. त्यानंतर त्या ठिकाणी पोटनिवडणूक लागली. या पोटनिवडणुकीत भाजपच्या मुक्ता टिळक यांच्या परिवारातील सदस्यालाच भाजप निवडणुकीच्या रिंगणात उतरवेल अशी अपेक्षा होती. मात्र धक्कातंत्रासाठी प्रसिद्ध असलेल्या भाजपनं सर्वांनाच आश्चर्यचकित करत या मतदारसंघातून रासने यांना उमेदवारी दिली, तर काँग्रेसनं रवींद्र धंगेकर यांना उमेदवारी दिली आणि अनपेक्षितपणे लढत देत रवींद्र धंगेकर यांनी बाजी मारलीच. दोन हजार तेवीस साली झालेल्या या मतदारसंघातील पोटनिवडणुकीत कित्येक वर्षांनंतर भाजपच्या या बालेकिल्ल्याला खिंडार पाडण्यात काँग्रेसला यश आलं. महाराष्ट्रात झालेल्या सत्तांतराचा पहिला फटका भाजपला कसबा पेठेत बसला आणि हे सगळं करून दाखवणारा चेहरा म्हणजे काँग्रेस नेते रवींद्र धंगेकर. मात्र त्यानंतर काही महिन्यांनी झालेल्या लोकसभा निवडणुकीनंतर आता या मतदारसंघातील चित्र हे पूर्णपणे बदललेलं आहे. विधानसभेच्या विजयाचा अभ्यास करून काँग्रेसनं भाजपला शह देण्यासाठी डाव आखला आणि धंगेकरांना उमेदवारी दिली. मात्र झालं उलटच, लोकसभेत भाजपलाच यश मिळालं. मुरलीधर मोहोळ यांना मोठ्या फरकानं विजय मिळाला, म्हणून पुन्हा एकदा पुण्याचं चित्र पालटलं आहे. ही निवडणूक खऱ्या अर्थानं धंगेकर यांच्यासाठी प्रतिष्ठेची ठरणार आहे. पुन्हा एकदा काँग्रेस त्यांनाच निवडणुकीच्या रिंगणात उतरवणार हे निश्चित आहे. परंतु त्यांनी जितक्या सहजरित्या दोन हजार तेवीसच्या पोटनिवडणुकीत विजय मिळवला तितक्याच सहज ते या मूळ विधानसभेत निवडून येणार का? भाजपनं धंगेकरांसमोर कुणाचं आव्हान उभं केलं आहे हेच आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, भाजपच्या आमदार मुक्ता टिळक यांच्या निधनानंतर कसबा विधानसभा मतदारसंघात पोटनिवडणूक लागली. या निवडणुकीत भाजपला धक्कादायक पराभवाला सामोरं जावं लागलं. जायंट किलर ठरलेल्या काँग्रेसच्या रवींद्र धंगेकरांनी चमत्कार करत या मतदारसंघात विजय मिळवला. यानंतर त्यांनी याच विजयाच्या जोरावर पुण्यातून लोकसभेची निवडणूक लढवली. त्यांचा कॉन्फिडन्स बघून काँग्रेस पक्षश्रेष्ठींनी त्यांना उमेदवारी दिली. मात्र विधानसभेच्या विपरीत लोकसभेत निकाल लागला आणि धंगेकरांना दारुण पराभवाला सामोरं जावं लागलं. या ठिकाणी भाजपच्या मुरलीधर मोहोळ यांना दणदणीत विजय मिळवत धंगेकरांचा पराभव केला. इतिहासात बघितलं तर कसबा पेठ हा भाजपचा बालेकिल्ला राहिलेला आहे. गेल्या अठ्ठावीस वर्षांपासून या मतदारसंघावर भारतीय जनता पक्षाचं एक हाती वर्चस्व होतं. एकोणीसशे पंच्याण्णव पासून ते दोन हजार एकोणावीस पर्यंत गिरीश बापट आणि त्यानंतर दोन हजार एकोणावीस मध्ये मुक्ता टिळक या भाजपच्या तिकिटावर निवडून आल्या. मात्र दोन हजार तेवीस मध्ये मुक्ता टिळक यांच्या निधनानंतर रिक्त झालेल्या जागेवरील पोटनिवडणुकीच्या निकालानं संपूर्ण राज्याचं लक्ष वेधून घेतलं होतं. कारण भारतीय जनता पक्ष मुक्ता टिळक यांच्या परिवारातील सदस्याला निवडणुकीच्या रिंगणात उतरेल अशी शक्यता वर्तवली जात होती. मात्र काही वेगळंच, भाजपनं सर्वांनाच धक्का देत पुणे महानगरपालिकेच्या स्थायी समितीचे माजी अध्यक्ष hemant rasane यांना निवडणूक रिंगणात उतरवलं, तर काँग्रेसनं माजी नगरसेवक रवींद्र धंगेकर यांना उमेदवारी दिली.
यानंतर अटीतटीच्या झालेल्या लढतीत रवींद्र धंगेकर यांनी विजय मिळवला आणि परिणामी भाजपच्या उमेदवारी निवडीवर आणि पक्षांतर्गत संघर्षावरच प्रश्नचिन्ह निर्माण झालं. मात्र नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत हा सर्व संघर्ष मिटल्याचं दिसून आलं. आता विधानसभा निवडणुका काही महिन्यांवर येऊन ठेपल्या आहेत आणि भाजपसमोर पुन्हा एकदा उमेदवार निवडीचाच प्रश्न उभा राहिलेला आहे. काँग्रेसकडून मात्र विद्यमान आमदार रवींद्र धंगेकर यांची उमेदवारी जवळपास निश्चित मानली जात आहे. किंबहुना भाजपकडून या जागेसाठी अनेक इच्छुक दावेदार आहेत. पोटनिवडणुकीत टिळक यांच्या कुटुंबातील व्यक्तीला उमेदवारी न देणं भाजपला चांगलंच महागात पडलं. मात्र यानंतर आता विधानसभेत भाजप ही चूक पुन्हा करणार का, ही शक्यता कमी आहे. परिणामी मुक्ता टिळक यांचे चिरंजीव कुणाल टिळक हे निवडणुकीच्या स्पर्धेत उतरले आहेत. त्यातच गिरीश बापट यांची सून स्वरदा बापट या देखील उमेदवारीसाठी इच्छुक आहेत. तसंच पोटनिवडणूक लढवलेले hemant rasane यांनी देखील पुन्हा उमेदवारी मिळेल या आशेनं आधीपासूनच तयारी सुरू केली आहे. त्यामुळं विधानसभा निवडणुकीत विजय मिळवण्यापूर्वी भाजपला आपल्याच पक्षातील तिघांपैकी योग्य उमेदवाराची निवड करावी लागणार. ही निवड भाजपसाठी चांगलीच डोकेदुखी ठरू शकते. एकीकडे काँग्रेसकडून रवींद्र धंगेकर यांची उमेदवारी त्यांनी चर्चेत ठेवली आहे. त्याला कारण म्हणजे नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत त्यांनी भाजपच्या मुरलीधर मोहोळ यांना टक्कर दिली खरी, मात्र त्यांचा पराभव झालेल्या कसबा मतदारसंघातून भाजपचे गिरीश बापट हे दोन हजार एकोणावीस मध्ये सव्वा तीन लाखांच्या मताधिक्यानं निवडून आले होते. तर लोकसभा निवडणुकीत रवींद्र धंगेकर यांचा दीड लाख मतांनी पराभव झाला. यात विशेष बाब म्हणजे ज्या कसबा पेठ मतदारसंघात त्यांनी पोटनिवडणूक गाजवली त्याच कसबा पेठ मतदारसंघातून त्यांनी आघाडी मिळाली नाही. ते या मतदारसंघातूनही पिछाडीवरच पडले होते. मात्र यानंतर पुणे ड्रग्ज प्रकरण असो किंवा पोर्शे अपघात असो, या निमित्तानं त्यांनी आंदोलन करत आपलं आव्हान कायम ठेवलं आणि आपली उमेदवारीची चर्चाही कायमच ठेवली आहे. या मतदारसंघाचा इतिहास बघितला तर या मतदारसंघातील मतदार कायमच भाजपच्या पाठीशी राहिलेले आहेत. मग ते बापट परिवार असो की मुक्ता टिळक यांचा परिवार असो, यांना मतदारांनी भरभरून प्रतिसाद दिला आहे. मात्र या अनपेक्षितपणे पोटनिवडणुकीत रवींद्र धंगेकरांनी बाजी मारल्यानं भाजपच्या वोट बँकेबाबत अनेक प्रश्न निर्माण झाले होते. मात्र नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत कसबा पेठ मतदारसंघातून रवींद्र धंगेकर हे पिछाडीवर पडल्यामुळं पुन्हा एकदा भाजपनं आपल्या हक्काचा मतदार जवळ केल्याची चर्चा सध्या राजकीय वर्तुळात रंगू लागली आहे. आता मुद्दा येतो भाजपकडे असणाऱ्या तीन उमेदवारांपैकी भाजप कुणाला उमेदवारी देण्याची शक्यता जास्त आहे, तर यात गिरीश बापट यांच्या सूनबाई स्वरदा बापट यांना उमेदवारी मिळण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. ती कशी, तर लोकसभेच्या प्रचारासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी हे पुणे शहरात आले होते. त्यावेळी स्वरदा बापट यांच्यावर सूत्रसंचालनाची विशेष जबाबदारी सोपवण्यात आली होती. त्यांनीही ती उत्तम प्रकारे पार पाडली. स्वरदा बापट यांची राजकीय कारकीर्द बघितली तर बापट घराण्यात येण्याआधी त्या सांगली महानगरपालिकेत नगरसेवक म्हणून कार्यरत होत्या. विवाहानंतर बापट यांच्या घरात आल्यावर आता शहर उपाध्यक्ष म्हणून त्या काम करत आहेत. त्यामुळं त्यांना राजकारणाचा अनुभव आहेच. आता कुणाल टिळक यांच्याबद्दल बोलायचं झाल्यास कुणाल टिळक हे दिवंगत आमदार मुक्ता टिळक यांचे चिरंजीव आहेत. मागील काही वर्षांपासून ते पुण्यातील राजकारणात सक्रिय आहेत. त्याशिवाय त्यांच्याकडे भाजपचं युवा मोर्चाचं उपाध्यक्ष पद देखील आहे. तरुण आणि राजकारणात सक्रिय असल्यामुळं त्यांच्या नावाची सगळीकडे चर्चा सुरू आहे. इंग्लंडच्या एका इंग्लंडच्या एका युनिव्हर्सिटीचे विद्यार्थी राजदूत म्हणून त्यांनी काम पाहिलं आहे. भारतीय जनता युवा मोर्चातर्फे प्रकाशित केल्या जाणाऱ्या भारतीय प्रकाशित केल्या जाणाऱ्या राष्ट्रीय मासिक संपादकीय समिती सदस्य म्हणून ते कार्यरत आहेत. आजारपणात आपल्या मुलानं आपल्या पावलावर पाऊल ठेवून राजकारणात उतरावं अशी मुक्ता टिळक यांची इच्छा होती. त्यामुळेही ते राजकारणात सक्रिय झाले. त्यांच्या नावाची सध्या उमेदवारीसाठी चर्चा सुरूच आहे. त्यांना जर उमेदवारी दिली तर पुण्याला तरुण आणि तडफदार लोकप्रतिनिधी मिळू शकतो. तिसरं नाव म्हणजे hemant rasane. मात्र पोटनिवडणुकीत hemant rasane यांना कसब्याच्या मतदारांनी कौल दिला नाही. त्यामुळे ते तयारी करत असले तरी त्यांना इथून उमेदवारी मिळण्याची तारेवरची कसरत करावी लागणार आहे. नक्कीच भाजपच्या तिन्ही उमेदवारांच्या तुलनेत विचार केला तर रवींद्र धंगेकर यांचा अनुभव मोठा आहे. त्यांना लोकसभेत पराभव पत्करावा लागला असला तरी रवींद्र धंगेकर हे मागील पंचवीस वर्षांपासून कसबा पेठेतील नगरसेवक राहिलेले आहेत. त्यामुळे लोकांमध्ये त्यांचा कायम वावर असतो. हाक दिली तेव्हा मदतीला धावून जाणारे नेते अशी त्यांची ख्याती आहे. दोन हजार नऊ पासून सलग ते या मतदारसंघातून निवडणूक लढवत आले आहेत. मात्र त्यांना कडवी झुंज देऊनही पराभव मिळाला. म्हणून धंगेकर यांना हरवणं भाजपसाठी तितकं सोपं नसणार आहे. एकंदरीतच कसबा विधानसभा मतदारसंघावर भाजपची पकड चांगली दिसत असली तरी या मतदारसंघातून उमेदवाराच्या निवडीवरून भाजपसाठी चांगलीच डोकेदुखी ठरू शकते. परिणामी याचा फायदा काँग्रेसचे रवींद्र धंगेकर यांना मिळण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणूनच आगामी विधानसभा निवडणुकीत भाजपच्या हातून निसटलेला गड भाजप पुन्हा मिळवणार का, की धंगेकर येत्या काळात पुन्हा कसबा पेठेतून विधानसभेत जाणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. यावर तुमची प्रतिक्रिया कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायमच असणार आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.